अस्सलाम वालेकुम. आज अ, जागतिक चिमणी दिवस आहे. वीस मार्च दोन हजार दहा साली पहिला जागतिक अ, चिमणी दिवस साजरा करण्यात आला. चिमण्यांच्या संवर्धनसाठी हा उपक्रम घेण्यात येतो. तर आज आमच्या शाळेतील इयत्ता आठवीचे विद्यार्थी ही त्यांच्या मराठीच्या पुस्तकात पाखरांची मागणी ही कविता आहे. त्या पाखरांचे मागणे असे आहे की त्यांचे संवर्धन करावे. त्या अनुषंगाने आमच्या शाळेतील विद्यार्थी आज पक्ष्यांसाठी, अ, चिमण्यांसाठी पाणी व खाद्याची सोय करीत आहोत आणि इयत्ता आठवीचे सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी आहोत. धन्यवाद.
आज जागतिक चिमणी दिवस आहे आणि आमच्या पुस्तकात पाखराची मागणे हे कविता मी सादर करत आहे. करुणा असू दे सदैव माणसा, करुणा असू दे सदैव माणसा, तुझ्या हृदयात आमची, तुझ्याच हातात आहे रे माणसा, तुझ्याच हातात आहे रे माणसा, दोरी आमच्या आयुष्याची. घरे मनासारखी बांधशील तू, घरे मनासारखी बांधशील तू, तुझ्यासाठी राहायला. एक झाड लाव अंगणात, एक झाड लाव अंगणात, आम्हाला रे विश्रांती घ्यायला. भव्य धरणे उभारशील तू, भव्य धरणे उभारशील तू, पाणी तुला वापरायला. ठेव छतावरही थोडे पाणी, ठेव छतावरही थोडे पाणी, आम्हाला रे प्यायला. फुलांची बाग फुलवशील तू, फुलांची बाग फुलवशील तू, वृक्षवेलींनी स चिमुकल्यांना खेळायला. वृक्षवेलींनी सजव कमानी, वृक्षवेलींनी सजव कमानी, आम्हाला रे झुलायला. कर्कश गाणी ऐकशील तू, कर्कश गाणी ऐकशील तू, मनोरंजन करायला. आनंद आमचा जपून ठेव, आनंद आमचा जपून ठेव, आम्हाला रे किलबिलायला.